नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमीमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर माऊली अकॅडमी या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. आज आपण लसावी मसावीचा पार्ट तीन पाहणार आहोत. जो आपण पार्ट तीन पाहणार आहोत तो व्यवस्थित व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा, कारण विद्यार्थी मित्रांनो कोणत्या प्रकारावर कोणत्या परीक्षेला प्रश्न येईल हे आपल्याला नक्की सांगता येणार नाही, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. तर आजच्या या घटकामध्ये पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, तीन छेद दहा व पाच छेद आठ यांचा मसावी किती. आता आपल्याला काय केलेलं आहे ह्याने बघा, ह्या ज्या दोन संख्या दिलेल्या आहेत तर या दोन संख्या काय तर व्यवहारी अपूर्णांकामध्ये दिलेल्या आहेत. कशामध्ये दिलेल्या आहेत? व्यवहारी अपूर्णांकामध्ये. जर तुम्हाला व्यवहारी अपूर्णांकाचा लसावी किंवा मसावी विचारला तर काय करायचं पहा, हा शब्द पाहायचा. काय विचारलं आपल्याला? मसावी. आणि हे जे तीन आहेत, तीन ह्याला काय म्हणता आपण? अंश म्हणता. काय म्हणता? अंश. आणि दहाला काय म्हणतात? छेद. काय म्हणता? छेद. पण विचारलाय का आपल्याला मसावी, तर काय करायचं बघा, अंशाचा मसावी काढायचा, म्हणजे तीन आणि पाच ह्यांचा काय करता तुम्ही? मसावी. तीन आणि पाच यांचा काय करणार आहात? मसावी. तर तीन आणि पाच चा मसावी काय असणार आहे? मसावी बरोबर एक असणार आहे. एक मसावी किती असणार आहे? एक असणार आहे. आता छेदाचा काय करायचा माहिती का? छेदाचा लसावी काढायचा. छेदाचा काय करायचा? लसावी काढायचा. म्हणजे आठ आणि दहा यांचा लसावी. आणि लसावी काढण्यासाठी कमीत कमी दोन संख्येला समान संख्येनं भाग गेला पाहिजे, कुठल्या तरी एकाच संख्येनं भाग गेला पाहिजे. तर बघा इथं दोन घेऊया आपण, दोन न आठ ला आणि दहा ला भाग जातो, बेचोक आठ, बेपंचे दहा. तर बघा आता काय होईल माहिती का, लसावी म्हणजे काय असतो? सामायिक अवयवांचा गुणाकार गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे काय? लसावी. चार पंचे वीस, वीस दोन्ही चाळीस, वीस दोन्ही चाळीस, म्हणजे लसावी किती आला? लसावी बरोबर किती आला? चाळीस आला. तर बघा जर तुम्हाला व्यवहार्य अपूर्णांकाचा मसावी विचारला, मसावी, तर काय लिहायचं माहिती का? अंशामध्ये मसावी लिहायचा, छेदामध्ये काय लिहायचा? लसावी लिहायचा. हे तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर किती असणार आहे? पर्याय क्रमांक तीन. प्रश्न दुसरा बघा, एक छेद पाच, तीन छेद सात, सहा छेद दहा यांचा काय विचारलाय? लसावी. काय विचारलाय? लसावी. आता लसावी विचारलाय म्हणजे काय करायचं आपल्याला? शून्य, तीन आणि सहा यांचा काय करायचा? लसावी काढायचा सुरुवातीला. बघा एक, तीन आणि सहा यांचा आपल्याला लसावी काढायचा आहे. लसावी काढण्यासाठी कमीत कमी दोन संख्याला भाग गेला पाहिजे. जर तीन संख्याला भाग जात नसेल तर मग कितीनं भाग जाईल? तीनानं भाग जाईल. कितीनं भाग जाईल? तीनानं भाग जाईल. म्हणजेच एकला भाग जात नाही, एक जशाच तसा, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. आता बघा सामायिक आणि असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे काय असतो? लसावी. तीनचा आणि दोनचा गुणाकार करा, लसावी बरोबर किती आला? सहा. जर लसावी सहा आलाय तो कशामध्ये लिहायचा? अंशामध्ये लिहायचा. कशामध्ये लिहायचा? अंशामध्ये. आता छेदामध्ये काय करायचं बघा, पाच, सात आणि दहा यांचा मसावी काढायचा. जर लसावी विचारला तर काय काढायचा? अंशाचा लसावी, छेदाचा मसावी. आणि जर मसावी विचारला, मसावी, अंशाचा अंशाचा मसावी, छेदाचा लसावी. लक्षात ठेवायचं, जी संख्या प्रश्नामध्ये विचारली ती अंशाची काढायची, जी संख्या प्रश्नामध्ये विचारली ती अंशाची काढायची आणि अंशामध्ये लिहायची. आणि जी संख्या विचारलेली नाही ती कशामध्ये लिहायची? छेदामध्ये. आता आपल्याला मसावी विचारला नाही, तो छेदामध्ये लिहायचा आहे. जर बघा पोरांनो, पाच, सात आणि दहा ह्या दोघांचा जर विचार केला तर ह्या किंवा पाच, सात आणि दहा ह्या तीन संख्या जर विचार केला तर ह्यांचा मसावी किती येणार आहे? मसावी बरोबर एक येणार आहे. कारण एकला कोणत्या संख्ये किंवा पाच, सात आणि दहाला कोणत्या संख्येनं भाग जात नाही एकाच. ठीक आहे, मग इथं किती उत्तर येणार आपलं? सहा छेदामध्ये एक, म्हणजेच पर्याय क्रमांक चार. कधी कधी पर्यायामध्ये एक दिलेला असेल किंवा नसेल. तर बघा पाच सॉरी दोन छेदामध्ये पाच, तीन छेदामध्ये दहा, चार छेदामध्ये पंधरा यांचा लसावी किती? काय विचारला यांना? लसावी किती? मग लसावी विचारलाय, अंशाचा संख्याचा काय काढायचा? लसावी. ह्याला अंश म्हणता. ह्या तिघांना काय म्हणता? अंश म्हणता. ज्याचं गणित कच्चं आहे, ज्यांनी गणिताची सुरुवात केलेली आहे त्यांच्यासाठी सांगतो. बघा तीन, दोन आणि चार यांचा काय काढायचा आपल्याला? लसावी. कमीत कमी दोन संख्याला भाग गेला पाहिजे. कितीनं भाग जाईल? दोन न बे एक बे, भाग जात नाही तीन जशाच तसे, बे दोन्ही चार. आता बघा तिन्ही संख्येला कुठल्या संख्येनं भाग जात नाही, तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, लसावी बरोबर किती आलेला आहे? बारा. आता लसावी बारा आलेला आहे, छेदामध्ये किती आहे? पाच, दहा, त्याच्यानंतर पंधरा. ह्या तिघांना कितीने भाग जाईल? पाचानं. कितीनं भाग जाणार आहे? पाचानं. जर पाचानं भाग गेला तर इथं पाच लिहून घ्या, पाच एक पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, म्हणजे पाच दहा पंधरा यांचा मसावी किती येणार आहे? मसावी बरोबर किती येणार आहे? पाच. आपला विचारला काय? लसावी. मग अंशामध्ये किती लिहाल? बारा. छेदामध्ये किती लिहाल? पाच. हे काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, म्हणजे बारा छेद पाच. आपलं उत्तर किती असेल? पर्याय क्रमांक तीन.
अतिशय महत्वाचा आणि सोपा प्रश्न, हमखास परीक्षेला येणारा प्रश्न आहे. लक्षात ठेवा, व्यवस्थित पहा, लक्ष देऊन पहा, कारण एक प्रश्न आपलं आयुष्य घडवितो, एक प्रश्न आपलं आयुष्य बिघडितो, नाही तर आपण आहोत लटकेश. ठीक आहे बघा, दोन संख्या अनुक्रमे चार एक्स व पाच एक्स असून त्यांचा मसावी सोळा आहे व लसावी शहाण्णव आहे, तर एक्स बरोबर किती? आपल्याला फक्त एक्स ची किंमत विचारलेली आहे. कधी कधी काय विचारतात, लहान संख्या कोणती, मोठी संख्या कोणती, लहान संख्या कोणती, मोठी संख्या कोणती, या दोघांचा फरक किती, या दोघांची बेरीज किती, असे वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याला प्रश्न विचारतात. पण या ठिकाणी काय विचारलंय, फक्त एक्स ची किंमत विचारली. काय करायचं पहा बघा, आपण सुरुवातीला पाहिलं होतं पहिली संख्या गुणाकारामध्ये दुसरी संख्या बरोबर लसावी गुणाकारामध्ये काय विचारलं आपल्याला, मसावी. हे झालं सूत्र. सूत्र मांडलं तरी चालेल, नाही मांडलं तरी चालेल. बघा ह्या दोघांचा गुणाकार बरोबर ह्या दोघांचा गुणाकार मांडायचा, कळलं का? ह्या दोघांचा गुणाकार बरोबर ह्या दोघांचा गुणाकार म्हणजे काय करायचं बघा, चार एक्स गुणाकारामध्ये सहा एक्स बरोबर सोळा गुणाकारामध्ये शहाण्णव. ठीक आहे, आता जर आपण मांडलं एक्स अधिक एक्स बरोबर काय होतात, दोन एक्स. एक्स अधिक एक्स काय होतात, दोन एक्स. एक्स वजा एक्स बरोबर काय होतो, शून्य होतो. एक्स भागाकारामध्ये एक्स लिहिला तर काय होतो, एक होतो. आणि एक्स गुणाकारामध्ये एक्स जर लिहिला तर एक्स चा काय होतो, वर्ग होतो. म्हणजे इथं मग एक्स गुणाकारामध्ये एक्स काय होईल, एक्स चा वर्ग. सहा गुणाकारामध्ये चार, सहा चौकी झाले चोवीस, एक्स गुणाकारामध्ये एक्स, एक्स चा वर्ग बरोबर सोळा गुणाकारामध्ये शहाण्णव, सोळा गुणाकारामध्ये शहाण्णव. मग काय होईल याच्यामध्ये बघा, संबंध ह्या दोघाचा, संबंध ह्या दोघांचा आहे गुणाकाराचा, चल चल एका बाजूला, चल चल एका बाजूला, संख्या संख्या एका बाजूला, म्हणजे बाया बाया एका बाजूला, गडी गडी एका बाजूला, जेवणाच्या पंक्तीला. तर बघा ह्यांना बाजूला बसू आपण, एक्स चा वर्ग बरोबर सोळा गुणाकारामध्ये शहाण्णव, छेदामध्ये काय होईल बघा, दोघा संबंध गुणाकाराचा, मध्ये चिन्ह बरोबरच आहे, गुणाकाराचा काय होणार आहे भागाकार. हे किती आले चोवीस, किती आले चोवीस. आपण चार न भाग देऊया, चार सक चोवीस, चार सक चोवीस, चारी चौक सोळा, चारी चौक सोळा, पुन्हा सहा एक सहा, सहा एक सहा, उरले किती तीन, सहा सहा छत्तीस. आणि एक्स चा वर्ग बरोबर सोळ चौक चौसष्ट. आता जर दोन्ही बाजूचे दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेतल्यास, काय घेतल्यास वर्गमूळ, दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेतल्यास किंवा वर्गमूळ घेऊन काय होईल, एक्स चा वर्ग म्हणजे किती येईल, एक्स येईल. आणि चौसष्ट कायचा वर्ग आहे, आठचा, तर एक्स बरोबर काय आले आठ, म्हणजे उत्तर काय असेल आपलं पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे.
पुढील आणि महत्वाचा प्रश्न बघा, दोन संख्या अनुक्रमे सहा एक्स व आठ एक्स असून त्यांचा मसावी चौदा आहे व लसावी एकशे अडुसष्ट आहे, तर एक्स बरोबर किती? तुम्हाला काय सांगितलं, ह्या दोन संख्याचा गुणाकार बरोबर पुढच्या दोन संख्याचा गुणाकार, म्हणजेच काय म्हणायचं आपल्याला, सहा एक्स गुणाकारामध्ये आठ एक्स बरोबर चौदा गुणाकारामध्ये एकशे अडुसष्ट, चौदा गुणाकारामध्ये एकशे अडुसष्ट. ह्यांचा गुणाकार करू नका, आता संख्या आहे तसं राहू द्या, आपला भाग द्यायला खूप सोप्या होऊन जातील. एक्स गुणाकारामध्ये एक्स काय होणार आहे, एक्स चा वर्ग बरोबर चौदा गुणाकारामध्ये एकशे अडुसष्ट भागाकारामध्ये ह्या संख्या कशामध्ये, इथं जर गुणाकार संबंध, इथं गुणाकार संबंध, इकडे काय येतील मध्ये बरोबर चिन्ह आहे म्हणून इकडे काय होतील भागाकारामध्ये, म्हणजे सहा गुणाकारामध्ये किती येतील आठ, सहा गुणाकारामध्ये आठ, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ एक आठ. बघा आता तीन भाग जाईल परत एकदा ह्याला, तीन दोन्ही सहा, तीन सत्त एकवीस, बे एक बे, बे सती चौदा, साती साती एकोणपन्नास होणार आहेत. म्हणजेच एक्स बरोबर काय येतील, जर ह्याचं वर्गमूळ घेतलं तर एक्स येईल आणि ह्या दोघांचं साती साती एकोणपन्नास, म्हणजे जर एकोणपन्नासचं वर्गमूळ घेतलं किती येतील सात, म्हणजे एक्स बरोबर किती आले सात. तर या प्रश्नाचं उत्तर किती असेल, पर्याय क्रमांक दोन. दोन संख्याचे गुणोत्तर पंधरा अठरा आहे, मसावी अठरा असल्यास त्यापैकी लहान संख्या कोणती? जर प्रश्न असा विचारला लहान संख्या कोणती व मोठी संख्या कोणती, अतिशय सोपा प्रश्न आहे. बा काय करायचं, कुठलंही सूत्र वापरायचं नाही, फक्त काही गोष्टी सांगतो मी, नियम वाटी लागू. काय करायचं बघा, पंधरा जसे अठरा, ह्याचा अर्थ काय असतो बरोबर माहिती का, पंधरा जसे अठरा ह्याचा अर्थ असतो पंधरा छेदामध्ये अठरा, पंधरा जसे अठरा ह्याचा अर्थ काय असतो पंधरा अठरा किंवा पंधरा छेदामध्ये अठरा. ह्याला संक्षिप्त रूप द्या, गणितीय भाषेमध्ये संक्षिप्त रूप म्हणतात, आपल्या भाषेमध्ये ह्याला काय म्हणायचं, लहानात लहान रूप द्या. तसंही जर नाही कळलं, जिथपर्यंत भाग जातो तिथपर्यंत भाग द्या. भाग घालवण्यासाठी पंधरा आणि अठरा कोणत्या संख्येच्या पाड्यामध्ये येतात ते शोधायचं, ते येतात तीनच्या पाड्यामध्ये, तीना पाची पंधरा, तीन सक अठरा. बघा ह्या दोघांचं रूप बदललेलं आहे, किंमत बदललेली नाही. आता काय विचारलं आपल्याला, लहान संख्या कोणती आणि मोठी संख्या कोणती, जे आपलं गुणोत्तर येणार आहे मित्रांनो, बघा आता मी वेगळ्या कलर मध्ये लिहितो, आपलं जे गुणोत्तर येणार आहे आलेल्या गुणोत्तराला फक्त मसावीनं गुणायचं. कशानं गुणायचं, दोघांनाही मसावीनं गुणा, दोघांनाही मसावीनं गुणा. अठरा पंचे नव्वद, एक संख्या किती आली नव्वद, दुसरी संख्या आली अठरा सखी एकशे आठ, किती येईल एकशे आठ. मग विद्यार्थी मित्रांनो बघा लहान संख्या किती आहे नव्वद आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय आहे फक्त नव्वद.
पुन्हा बघा सेम तसाच प्रश्न आहे. एकवीस छेदामध्ये पस्तीस ह्याला भाग द्यायचा आहे. ह्याला जर भाग दिला तर भाग किती येईल? सात त्रिक एकवीस, साता पाचा पस्तीस, मसावी किती आहे? पंधरा. आलेल्या उत्तराला फक्त पंधरा न गुणायचं, म्हणजेच मसावीनं गुणायचं. गुणाकारामध्ये पंधरा, गुणाकारामध्ये पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस ही झाली लहान संख्या. बघा त्याच्यानंतर बघा पंधरा पाची पंच्याहत्तर ही झाली मोठी संख्या, म्हणजेच उत्तर काय असणार आहे? पंचेचाळीस कोमा पंच्याहत्तर ही लहान संख्या आणि मोठी संख्या मिळाली. आपल्या पर्यायामध्ये उत्तर कुठं आहे? पंचेचाळीस पंचेचाळीस आणि पंधरा हा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन मध्ये. तर या प्रश्नाचं उत्तर बघा, एका टोपलीतील फुलांच्या बारा पंधरा किंवा अठरा याप्रमाणे फुलांच्या माळा केल्यास प्रत्येक वेळी तीन फुले उरतात, तर टोपलीत कमीत कमी किती फुले आहेत? या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.